हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण गावरान पद्धतीचा मिरच्याचा ठेचा करणार आहे. तर चला मग, याच्यासाठी मी घेतलेला आहे दोन पद्धतीच्या मिरच्या, एक जास्त तिखट आणि एक कमी तिखट. लसूण घेतलेला आहे थोडं जास्त, एक गाठा लसूणचा घेतलेला आहे आणि जिरं घेतलेलं आहे आणि मीठ. तर दाखवते मी तुम्हाला, हे बघा, ही जास्त तिखट आहे आणि ही कमी तिखट आहे. तर आता याला ना भाजून वगैरे काहीच घ्यायचं नाही आहे, कच्चंच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे लसूण आणि हिरवी मिरची. तर मी टाकून घेते आता. आणि याला जाडसर असं तुम्हाला कसं पाहिजे, जाड पाहिजे की बारीक पाहिजे हे तुम्ही तुमच्या मनानुसार ठेवू शकता. तर मी इथे याला छान असं बारीकसर ग्राइंड करून घेते. आणि मस्त फल्लीच्या तेलामध्ये ना हा मिरचीचा ठेचा खूप भारी, एकदम भारी लागते. तर बघा, तुम्हाला जर असं जाड ठेवायचं असेल तर असंही ठेवू शकता, नाहीतर असं मी अशी जाड ठेवलेलं आहे. आणि आता मी जे मिरची वगैरे फ्राय करायचं असते ना, ते भांडं ठेवून घेतलं, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, जिरं टाकलं, जिरं छान तडतडलं की मग ह्याच्यामध्ये हा मिरचीचा पेस्ट घालून घेते. तर तेल थोडं जास्तच वापरायचं आहे, मिरचीच्या ठेच्यामध्ये तेल थोडं छान वाटते. आणि हा ठेचा ना बाजरीच्या भाकरीसोबत एकदम भारी लागते फ्रेंड्स, तुम्ही ना एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि याच्यामध्ये काहीही जास्त म्हणजे खूप जास्त तयारी वगैरे काहीही करायची नाही, फक्त मिरच्या पाहिजे आणि लसूण पाहिजे, मीठ आणि जिरं, बस एवढ्याच साहित्यामध्ये आपण हा एकदम झणझणीत असा गावरान पद्धतीचा ठेचा करून दाखवत आहे. तर तुम्ही एकदा अशा प्रकारच्या नक्की रेसिपीज ट्राय करून बघा. जा माझ्या पद्धतीच्या रेसिपी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स बघा, मी वरतून परत थोडंसं तेल टाकते. वरतून तेल टाकल्याने अजून जास्त टेस्ट येते. तर तुम्ही म्हणाल खूप जास्त तेल झालं, पण असं एखाद्या वेळेसच खायला काहीही हरकत नाही. आपण नेहमी नेहमी तर खातच नसते एवढ्या तेलाचं, पण एखाद्या वेळेस खायला काहीही हरकत नाही. तर बघा, छान असं याला कमी गॅसवरती ना शिजू द्यायचं आहे, कारण की आपण मिरच्याला भाजून वगैरे काहीही घेतलेलं नाही आहे. तर तुम्हाला भाजून पाहिजे असेल तर भाजून पण घेऊ शकता, पण कच्च्या मिरचीचा ठेचा जेवढा टेस्टी होते ना तेवढा भाजल्या मिरचीचा हा होत नाही, असं तरी मला वाटते. तर बघा, मी छान असं फिरवून घेते. स्मेल ना एवढी भारी येत आहे फ्रेंड्स, खूप जास्त भारी. तर आपला ठेचा हा झालेला आहे. तर बघा, मी एका वाटीमध्ये काढून घेतलेला आहे आणि खूप भारी भारी असा स्मेल येत आहे. हे भात, डाळ किंवा भाकरीसोबत खायला खूप छान लागते फ्रेंड्स. तर बघा, असा हा दिसायला आहे आणि मी बाजरीची भाकर आणि त्याच्यावरती ठेचा घेतलेला आहे. एवढा भारी स्मेल येत आहे ना फ्रेंड्स. तर प्लीज प्लीज एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा जा. माझ्या रेसिपी खूप साध्या, सरळ, सिंपल, कमी मसाल्यामध्ये, कमी तेलामध्ये अशा मी करून दाखवण्याचा प्रयत्न करते आणि सर्व कमी मसाला आणि तेल ह्याच्यामध्ये कितपत टेस्टी होईल अशा प्रकारच्या रेसिपीज असतात. तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत. बाय.